नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई या पदाची भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत शिपाई या पदाची भरती निघालेली होती. याच्या एकूण जवळपास 4 याद्या जाहीर करण्यात आलेल्या होत्या. तर आता या यादीच्या आधारावर आणखी एक यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही यादी असणार आहे जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे स्क्रीनिंग टेस्टसाठी त्याबाबतची. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये किती विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि तुमची जे स्क्रीनिंग टेस्ट आहे हे किती तारखेला होणार आहे तर आणि किती विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट पण केलेले आहे. बघा मित्रांनो, ही जी पहिली यादी आहे ही यादी आहे जे विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे चाळणी परीक्षा, ठीक आहे, चाळणी व लेखी परीक्षा तुमची होणार आहे त्याची यादी आहे. तर बघा, तुमची जी एक्झाम होणार आहे ते होणार आहे 30 ऑक्टोबरला गुरुवारी. लक्षात ठेवायचं, 30 ऑक्टोबरला गुरुवारी होणार आहे, ठीक आहे. दुपारी 2:30 वाजता तुमची एक्झाम होणार आहे, म्हणजे लेखी परीक्षा होणार आहे. तारीख आहे 30 ऑक्टोबर, लक्षात ठेवायचं. आणि वेळ असणार आहे मित्रांनो 2:30 वाजतापासून. तर तुम्हाला 1 तास अगोदर उपस्थित राहावं लागेल, म्हणजे तुम्हाला 1:30 वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहावं लागेल. पत्ता आहे नागपूरचा, ठीक आहे. या ठिकाणी तुमची चाळणी म्हणजे लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी पत्ता व्यवस्थित चेक करायचा. या पत्त्यावर तुमची आता चाळणी परीक्षा होणार आहे. आणि बघा, सदर उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की चाळणी परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक, जर बघा त्याचे जे प्रवेशपत्र आहे ते 27 ऑक्टोबरला उपलब्ध केल्या जाणार आहे दुपारी 4 वाजतापासून. लक्षात ठेवायचं, 4 वाजतापासून तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करायची लिंक उपलब्ध केल्या जाणार आहे 27 ऑक्टोबरला. तर उमेदवारांनी चाचणी परीक्षेसाठी येताना प्रवेशपत्र सोबत आणावे, ठीक आहे. तुम्हाला प्रवेशपत्र सोबत घेऊन जावं लागेल आणि ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचं आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना यापैकी कुठलं एक ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचं. महिला उमेदवार आणि त्याच्या नावामध्ये जर बदल असेल त्यांनी आपलं मॅरेज सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं आणि आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र सोबत घेऊन जायचं. काय मित्रांनो, या ठिकाणी शॉर्टलिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला आहे, तुमचा रजिस्ट्रेशन ID दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुमचा जिल्हा दिलेला आहे. तर किती विद्यार्थ्यांची नियुक्ती केली तुम्ही चेक करू शकता. यामध्ये यवतमाळ, अमरावती, परभणी, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, नांदेड, ठीक आहे. 360 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. लक्षात ठेवायचं, 360 विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे लेखी परीक्षेसाठी, ठीक आहे. आता नागपूर खंडपीठ अंतर्गत शिपाई या पदाची लेखी परीक्षा होणार आहे 30 ऑक्टोबरला, वेळ आहे 2:30 वाजताचा आणि यामध्ये 360 विद्यार्थी नियुक्ती केलेली आहे. तर ही संपूर्ण यादी मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुमचं नाव या ठिकाणी चेक करावं लागेल, आपलं रजिस्ट्रेशन ID number या ठिकाणी टाकून चेक करायचा, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी बाकी जे उर्वरित विद्यार्थी आहेत ते रिजेक्ट केलेले आहे. फक्त 360 विद्यार्थी निवडलेले आहे, बाकी सर्व विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहे. आणि रिजेक्ट का केलेले आहे याचं रिझन या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्ही आता व्यवस्थित चेक करून घ्यायचे. रिझन या ठिकाणी दिलेलं आहे. एकूण तुम्हाला 31 प्रकारचे रिझन दिलेले आहे. Not consider merit, म्हणजे मेरिटमध्ये तुम्ही आले नाही म्हणून तुमचा या ठिकाणी रिजेक्ट केलेलं आहे. म्हणजे असे 31 प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी रिजेक्शन दाखवलेले आहे. हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. या ठिकाणी यादी दिलेला आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर चेक करायचा आणि रिझन जे आहे रिजेक्ट केल्याचं या ठिकाणी कॉलममध्ये दिलेलं आहे, हे तुम्ही चेक करायचं. 30 31 वगैरे जे काही रिझन दिलेलं आहे, हे का केलेलं आहे तुम्हाला रिजेक्ट, हे तुमच्या नावासमोर दिलेलं आहे. हे तुम्ही आता व्यवस्थित चेक करून घ्यायचं. या ठिकाणी 30 रिझन जे आहे ते सर्वात जास्त दिसत आहे मला. 30मध्ये बघा काय म्हटलं याच्यात, तर रिक्वायर्ड डॉक्युमेंट not receive. ठीक आहे, म्हणजे जे डॉक्युमेंट पाहिजे होते ना ते रिसीव्ह व्यवस्थित झाले नाही म्हणून तुम्हाला या ठिकाणी रिजेक्ट केलेलं आहे. तर टोटल 2090 विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे. ठीक आहे, संपूर्ण यादी पण तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता रिजेक्शनची, तुम्हाला का रिजेक्ट केलेलं आहे तर याचा रिझन पाहायचा, नंबर पाहायचा. 30 रिझन जास्त दिसत आहे आपल्याला, म्हणजे ते जे डॉक्युमेंट त्यांना पाहिजे होते नाही मिळाले व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, तुमची आता या ठिकाणी जे विद्यार्थ्याचे सिलेक्शन झालेलं आहे 360, त्याची 30 गुणाची चाळणी परीक्षा होणार आहे आणि हे संपूर्ण प्रश्न वस्तुनिष्ठ स्वरूपाचे असणार आहे. तुम्हाला कमीत कमी 15 मार्क्स या ठिकाणी मिळवणे गरजेचं आहे. की कमीत कमी 15 मार्क्स तुम्हाला एक्झाममध्ये मिळाले पाहिजे 30 पैकी, तरच तुम्ही यामध्ये मेरिट लिस्टमध्ये ग्राह्य धरल्या जाणार आहे.
मित्रांनो, आपण दोन्ही यादी या ठिकाणी पाहिलेल्या. 360 विद्यार्थ्याची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे स्क्रीनिंग टेस्टसाठी आणि उर्वरित विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे, म्हणजे 2090 विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट केलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला 31 प्रकारचे कारण दिलेले आहे की तुमचा अर्ज या ठिकाणी का रिजेक्ट करण्यात आलेला आहे. तर ठीक आहे, जर तुम्हाला दोन्ही यादी लागत असेल तर खाली साईट दिलेली आहे, या साईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता की आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला दोन्ही याद्या मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.